नमस्कार सर्वांना, मी रोहन निकम. तर आपण आज बघणार आहोत गणेश चतुर्थी निमित्त सरकारचे खास गिफ्ट. आता फक्त 100 रुपयात तुम्हाला Anandacha shida 4 वस्तू मिळणार. सरकारमार्फत पुन्हा एकदा Anandacha shida हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत 100 रुपयात 4 खाद्यवस्तू मिळणार आहेत. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गणेश उत्सवाची धूम आहे. दरवर्षी गणेश उत्सवानिमित्त घरोघरी गोड जेवण तयार केलं जात असत. महाराष्ट्र सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाची हाच उत्सव डोळ्यासमोर ठेवून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारकडून पुन्हा एकदा Anandacha shida हा उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत पात्र कुटुंबांना फक्त 100 रुपयात चणाडाळ, तेल, साखर, रवा मिळणार आहे. Anandacha shida उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी सरकारने मात्र काही अटी ठेवल्या आहेत. Anandacha शिद्यात काय मिळणार? गणेश चतुर्थीचे निमित्त साधून साधून सरकारमार्फत हा Anandacha shida दिला जात आहे. या Anandacha शिद्यात एकूण 4 वस्तू असतील. फक्त 100 रुपयात हे 4 वस्तू मिळणार आहेत. यात चणाडाळ 1 किलो, सोयाबीन तेल 1 लिटर, साखर 1 किलो, रवा 1 किलो या 4 वस्तू मिळतील. कोणाला मिळणार हा लाभ? सरकारच्या या उपक्रमाचा लाभ जे कुटुंब अत्यंत अन्न योजना शिष्यपत्रधारक आहे त्यांना मिळणार आहे. सोबतच प्राधान्य कुटुंब शिष्यपत्रिकाधारकांनाही हा Anandacha shida दिला जाईल. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्ह्यातील शिष्य तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्हा अशा एकूण 14 शेतकरी आत्महत्या जिल्ह्यातील दरिद्र रेषेवरील APL केसरी शिष्यधारक शेतकऱ्यांना Anandacha shida मिळणार आहे. तर सर्वांना Anandacha shida हा लवकरच चालू होणार आहे. तर तुम्हीही तुमच्या रेशन धारकांना विचारू शकता आणि Anandacha shida घेऊ शकतात. तर अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.